मी वारंवार माझ्या नेत्याची स्तुती केलेली तुम्हाला आवडणार नाही, पण महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये देवेंद्र फडणवीसांना जेवढं लांबचं दिसतं तेवढं कोणालाच दिसत नाही.
तर महायुतीच्या समन्वय बैठकीनंतर झालेल्या पत्रकार परिषदेत चंद्रकांत पाटलांनी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांवर स्तुतीसुमनं उधळली आहेत. साधारण अर्धा तास चाललेल्या या पत्रकार परिषदेत किमान 4-5 वेळा फडणवीसांचा chandrakant पाटलांनी अक्षरशः उदो उदो केलाय. त्याचं झालं असं की पुणे, बारामती, शिरूर लोकसभा क्लस्टरचे प्रमुख म्हणून chandrakant patil हे महायुतीतील सर्वपक्षीय प्रमुख नेत्यांसह बैठका घेत आहेत. त्यानुसार अगदी रविवारी बारामती मतदारसंघाची बैठक पार पडली आहे आणि काल पुणे लोकसभा मतदारसंघातील 6 विधानसभा मतदारसंघाची बैठक झाली आहे. यानंतर झालेल्या पत्रकार परिषदेत विविध प्रश्नांना उत्तर देताना chandrakant patil आवर्जून फडणवीसांचा नामोल्लेख करत होते. आता तुम्हीच ऐका.
या महाराष्ट्रामध्ये devendra fadnavis नावाचे एक डॉक्टर असे आहेत की ज्यांना निदान पटकन होतं आणि एक्झॅक्ट गोळी आणि एक्झॅक्ट इंजेक्शन देता येतं.
दरम्यान भाजपकडून सोलापूर लोकसभेसाठी उमेदवाराची चाचपणी सुरू आहे आणि आतापर्यंत 3 उमेदवारांबाबत भाजपकडनं विचार करण्यात आलाय. सोलापूरमध्ये सारं काही आलबेल नसल्यानं वेगवेगळ्या उमेदवारांची चाचपणी फडणवीस स्वतः करतायत का, यावर जेव्हा chandrakant patil यांना प्रश्न विचारला त्यावेळी सुद्धा devendra fadnavis हे महाराष्ट्रात असे नेते जन्माला आले आहेत की त्यांनी भल्या भल्या नेत्यांची झोप उडवली आहे असं म्हणत पुन्हा एकदा फडणवीसांचं कौतुक केलंय.
देवेंद्रजी हे महाराष्ट्रामध्ये असे नेते जन्माला आले की त्यांनी भल्या भल्यांची झोप उडवली. ते प्रत्येक गोष्ट तावून सुलाखून करतात आणि त्यामुळे जर तावून सुलाखून ते उमेदवार ठरवणार असतील, जिथे वोटिंगच आहे बहुतेक 7 मेला, केवढा वेळ आहे, तर त्याच्यावरून तुम्ही हा निष्कर्ष काढणं की महाराष्ट्रामध्ये 48 जागा आम्ही कसे जिंकणार. आता ते असा उमेदवार काढतील सोलापूरला, तुम्ही मला पहिला फोन कराल, यार यार निघाला यार उमेदवार.
पुन्हा तेच घडलं. बारामती लोकसभेबाबत सुनेत्रा पवार यांच्या उमेदवारीबाबत जेव्हा चंद्रकांत पाटलांना प्रश्न विचारला तेव्हा सुद्धा devendra fadnavis यांना राजकारणात जेवढं लांबचं दिसतं तेवढं कोणालाच दिसत नाही, ते कधी चुकीचा पत्ता काढत नाही असं म्हणत पुन्हा एकदा फडणवीसांची स्तुती केली.
मी वारंवार माझ्या नेत्याची स्तुती केलेली तुम्हाला आवडणार नाही, पण महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये देवेंद्र फडणवीसांना जेवढं लांबचं दिसतं तेवढं कोणालाच दिसत नाही. ते चुकीचा पत्ता कधी टाकत नाहीत.
असो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. पुण्याहून अश्विनी जाधव केदारी, Lokmat.com.